हे इथं चिकनच्या भाजीसाठी मी मसाला तयार केलेला आहे. खोबरं, आका मसाला, चण्याची डाळ, लसूण, कोथिंबीर. तर चला मी आता जाणार आहे चिकन आणायला. बघू दुकान उघडले का, आता 11 वाजलेत.
आहे चिकनचा मसाला जे आपण सगळं भाजून घेतलेलं आहे अर्चनानं. धने, खोबरं, अख्खा मसाला, कोथिंबीर, लसूण, ते काय काय आहे ते सगळं भाजून घेतलेलं आहे. तुम्हाला आणलं का नाही तू चिकन? पाऊस यायलाय.
आणलं आणलं.
आणलं का चिकन? पाऊस यायलाय जोरात.
टिना पडली असती. आणलं ना चिकन.
टीना पळायली त्या माग.
पाऊस यायला लागलाय, पटकन आले पळत, छत्री पण नव्हती नेली. चला.
हे बघा टीना कशी माग माग पळायला लागली.
टिनाला नाही भेटणार पण. युट्यूब फॅमिली चिकन आणलंय आपण, इकडे दाखवा बघा. आणि चिकन थोडंच आणलंय, फक्त पाव किलो, कारण आम्ही दोघंच खाणार आहेत, लेकरं खात नाही चिकन बिकन.
आज आपल्या घरी तीन तीन भाज्या आहेत. आपला व्हिडिओ मोठा होईल म्हणून 2 पार्ट म्हणजे 2 पार्ट करणार आहेत आपण. तुम्ही तर बघितला असेल, डाळ, भात, वरण, चिकनची भाजी, वांग्याची भाजी जी बनत आहे गॅसवर. वांग्याची भाजी तर तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल आणि चिकन दुसऱ्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. तर चला आता बघू चिकनची भाजी अर्चना बनवताना.
तर घेते आता पटकन चिकन धुवून आणि पटकन झटपट तुम्हाला भाजी दाखवते. तर बघू शकता तुम्ही युट्यूब फॅमिली, मी चिकन गॅसवर ठेवलेलं आहे. घेऊ आपण चिकनची भाजी बनवून. तर टोप ठेवलाय आपण, तेल पण टाकलंय. बघू आपलं तेल तापलंय का आपण. तर मस्त झटपट आपण अशी चिकनची भाजी बनवून घेणार आहे. हा मसाला टाकणार आहे मी, तेल नाही तापला अजून थांबा. तर घेऊ आपण अगोदर हा मसाला टाकून. बघा आपण मसाला टाकलेला आहे. आता छान असं आपण फ्राय करून घेऊया ह्या मसाल्याला आणि नंतर आपण ह्याच्यामध्ये चिकन टाकू. तुम्हाला कोणाकोणाला आवडते चिकनची भाजी नक्कीच कमेंट करून सांगा युट्यूब फॅमिली.
अरे झालं का नाही अर्चना फ्राय मसाला चिकन भाजी तुझी?
चाललाय ना.
बाबा कधीपासून स्वयंपाक करायला लागली मित्रांनो, हे सकाळी 10 वाजल्यापासून 12 वाजले पण हिचा काय स्वयंपाक झाला नाही अजून.
मग काय काय केलंय मी?
काय काय केलंय?
डाळ, भात, 2 भाज्या, चपाती, चहा, पाच पाच स्वयंपाक केले तर.
बा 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 बा, काय पाहुणे रावणे येणार का काय बाबा?
नाही ना,
मग एवढं कोणा काय केलंय जेवण?
आता म्हणलं करावा.
येड्यावानी वांग्याची भाजी, वरण, चिकनची भाजी.
तर बघू शकताय आपला मसाला खूप छान असा काळा वाटणसारखा झालेला आहे. तसं तर याच्यामध्ये मी धने सगळा अख्खा मसाला मिक्स केलेला आहे. तर टाकू आता आपण चिकन. हे बघा हे चिकन
आणि इथून इथं काहीच काढायचं नाही. काय तू तिथं बी काढशील का?
बघा, आपण चिकन पण टाकून घेतलेलं आहे. आता मी घेते मीठ टाकून. मीठ तर प्रत्येक भाजीमध्ये लागतं हे तुम्हाला माहितच आहे.
आणि इथून पुढं आता एक पण चित्र काढू नको.
हे बघा,
काय एवढे मोठे पेजे दिले तुला.
चला तर टाकलं मीठ, आपण बघू भाजी झाल्यावर.
आणि.
तर युट्यूब फॅमिली आपली चिकनची भाजी झालेली आहे, नक्की तुम्हाला दाखवते मी. पुढे या कॅमेरामॅन. तर बघू शकताय तुम्ही खूप छान अशी आपली चिकनची भाजी झालेली आहे. तर तुम्हाला माझी छोटीशी रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. हे बघा चिकन आपली भाजी झालेली आहे. बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.